नमस्कार, मी चंद्रकांत सूर्यवंशी आणि तुम्ही पाहताय जनमंतक मराठी. ज्या जवळपास आता 6 ते 7 महिने झाला जो मराठा आरक्षणाचा जो लढा आहे तो खूप जोरात सुरू होता आणि मनोज जरांगे हे जे मराठा संघर्ष योद्धा म्हणून ते संपूर्ण महाराष्ट्रभरामध्ये त्यांची ओळख झाली आणि त्यांच्या जीवनावरती किंवा त्यांचं नेमकं ते एका दिवसात जरांगे झालेत का किंवा त्यांची पार्श्वभूमी सांगणारा चित्रपट आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये भरामध्ये प्रदर्शित झाला आहे. एकूणच त्यांच्याबद्दल, त्या चित्रपटाबद्दल त्या प्रेक्षकांच्या किंवा मराठा समाजाच्या भावना काय आहेत आपण विचारूया. कसा होता सर चित्रपट? प्रत्येकाला एक उत्सुकता होती की मनोज जरांगे एका दिवसात कसे झाले किंवा त्यांची काय त्यांची पूर्व पार्श्वभूमी होती, हे सांगणारा चित्रपट होता का?
मुळात हा पिक्चर पूर्ण मनोज जरांगे पाटील हा उदय कसा झाला, म्हणजे मराठा आरक्षण सक्रिय कसं झालं आणि मनोजदादांचं नेतृत्व हे सर्व मान्य कसं झालं हे दाखवणारा हा चित्रपट आहे. मी सगळ्यांना या तुमच्या माध्यमातून आवाहन करतो की सगळ्यांनी, म्हणजे कुठलाही समाज असू द्या परंतु गरजवंत असू द्या, त्या सगळ्यांनी आपल्या आया बहिणी आणि आपले लेकरं या सगळ्यांना घेऊन हा पिक्चर बघावा. कारण जसं आपण श्रीरामाला म्हणतो की एक आदर्श पती, आदर्श पुत्र, आदर्श भाऊ, तसंच मनोज जरांगे पाटील हे एक आज समाजातलं आदर्श व्यक्तिमत्व आहे आणि हे चित्रपट बघितल्यानंतर आपल्या लेकरावर त्याचे संस्कार होणार आहेत आणि आंदोलनाला हे बळकटी देणारं आणि आंदोलन हे गरजवंताचं कसं आहे हे ते दाखवणारा हा चित्रपट आहे. आणि आपल्याला सगळ्यालाच वास्तव काय आपण सगळ्यांनी पाहिलेलं आहे आंदोलन, परंतु संक्षिप्त स्वरूपात पहिल्यापासून आपल्याला पाहायला मिळतंय. नक्कीच हा चित्रपट खूप छान आहे. असे तसे उघडे नागडे हिरो हिरोईनचे पिक्चर बघण्यापेक्षा आज ज्वलंत आदर्श व्यक्तीचं जो इतिहास आहे तो आपल्याला वाचण्यापेक्षा आज आपण पाहू शकता असं म्हणून दादांचं सगळं या चित्रपटात दाखवलेलं आहे. आणि हा जो लढा आहे हा कसा गरजवंताचा लढा आहे यामधून हे व्यक्त केलेलं आहे.
अनेक दिवसापासून मनोज जरांगे यांचं जे आंदोलन आहे ते संपूर्ण महाराष्ट्र बघत होता, पण एकंदरीतच मनोज जरांगे यांची जी परिस्थिती दाखवली याच्यामध्ये चित्रपटामध्ये तुम्हाला काय त्यांच्याबद्दल एवढी माहिती मिळाली?
खूप आदर्श घेण्यासारखा हा चित्रपट आहे आणि येणाऱ्या मराठा युवा पिढीसाठी खूप काही शिकण्यासारखं आहे.
तर तू कुठून आलास बा? तुझं नाव?
मी रेणापूर.
रेणापूर. काय वाटतंय कसा चित्रपट आपण आता हॉलिवूड बॉलिवूड बघतो, तर आता एका संघर्ष योद्ध्याचा चित्रपट बघून तू आलाय, काय वाटतं तुला?
सुहास सूर्यवंशी. हॉलिवूड बॉलिवूडपेक्षा पिक्चर बघण्या ही पिक्चर बघावं, कारण की ह्या पिक्चरमध्ये दाखवलेलं आहे की बुवा आपल्या जातीसाठी आपल्या धर्मासाठी काय लढावं काय करावं ह्याच्यात दाखवलेलं आहे. आणि खरंच आपले जे जरांगे दादा आहेत त्यांनी दाखवले की बुवा आपल्या धर्मासाठी किंवा आपल्या जातीसाठी लोकांसाठी नाही मागत आम्ही, आम्ही आमच्या शिक्षणासाठी मागतोय.
लेकराबाळासाठी शिक्षणासाठी मागतोय. जसे की आम्ही शिक्षणात कुठेतरी आम्ही पुढे जाताना आमच्यापेक्षा आम्हाला जिथं जागा भेटत नाही लोकांना भेटतात, आम्हाला आरक्षणामुळे आम्हाला मागे राहावं लागतं. ते त्यांनी ते मांडलेलं आहे मत, हा एक प्रेरणादायी आहे आणि त्यांनी ते केलं कुणासाठी, आमच्यासाठी, लेकराबाळासाठी त्यांनी केलेलं आहे.
एक प्रेरणादायी आहे त्यांचं सगळं जीवन. तुम्ही कुठून आला?
मी सर पोहरेगावहून आलेलो आहे.
काय वाटला चित्रपट बघून?
चित्रपट पाहून इतकं सुंदर वाटला चित्रपट की आज मनोजदादा जरांगे पाटील हे आरक्षणाचा जे आपला विषय आहे ते अनेक दिवस झालं कसं ते सांभाळत आहेत, कसं एक एक टप्प्यानं पुढे घेऊन जात आहेत, त्याचं एक ज्वलंत उदाहरण बघण्याचं काम म्हणजे हा चित्रपट आहे. हा चित्रपट बघून माणूस कसा संघर्षमय होईल याचं एक ज्वलंत उदाहरण म्हणजे हा चित्रपट आहे. आणि ती चित्रपट सर्वांनी पाहावा आणि प्रत्येक हा माणूस एक गरीब घरातून एक असा घडू शकतोय की नंबर एक असं काम करल आणि समाजाला त्याचा हेवा वाटेल, असा हा चित्रपट मनोजदादाच्या आधारित काढलेला आहे.
काय वाटतं, सरकारची भूमिका दाखवली का याच्यामध्ये?
सरकारची भूमिका दाखवली आणि ते सहज पिक्चर बघताना लक्षात येते, जे की ऑलरेडी आज समाजाला सगळ्या माहीतच आहे. परंतु मनोज दादाबद्दल एक सगळ्यांना लहान लहान लेकरांना असा संस्कार होतील की प्रामाणिकपणा जर असेल, तुमच्याकडे जर प्रामाणिकपणा असेल तर जग तुम्हाला डोक्यावर घेतंय. फक्त हे प्रामाणिकपणाचं प्रतीक म्हणजे मनोजदादा आहेत. आणि मनोजदादा जे एवढं गाजले जगभर आणि महाराष्ट्रभर, करोडोचा समाज त्यांच्या मागं जो राहिला, त्याच्यामुळे एका वाक्यात जर असेल तर फक्त प्रामाणिकपणा. त्याच्यामुळे इथून पुढे जे नेतृत्व करणारे तरुण आहेत किंवा जे गावगावातून पुढारी आहेत, हे प्रामाणिकपणा जे आहे त्यांच्या मागे समाज उभा राहणार आहे, हे या चित्रपटातूनही लक्षात येते.
काय वाटतंय एकंदरीत? सांगितलं जात होतं चित्रपटामध्ये की बरेच किस्से जे उलगडणारे, जसं की लाठीचार्ज असेल किंवा या सगळ्या गोष्टी उलगडण्यात ह्याच्यामध्ये काय दिसलं तुम्हाला?
एकंदरीत ज्या काही वास्तविक घटना प्रत्यक्षात घडलेल्या आहेत त्या सगळ्या काही या चित्रपटामध्ये आलेल्या आहेत. आणि एक समाजाला किंवा कोणत्याही जाती धर्मावर ज्यांना म्हणजे अन्याय होतोय त्या अन्यायाला विरोध करून कशा पद्धतीनं आपल्याला मार्ग काढता येईल याचं एक उत्तम असं आदर्श चित्रीकरण या ठिकाणी करण्यात आलेलं आहे.
आपल्यासोबत
पाहावा.
एक दिव्यांग
एक बाईट घ्या ना त्याच्यामध्ये. आपलं PVR ला पिक्चर दाखवला, पण PVR ला आपलं पोस्टरच नाही.
पोस्टरच लावले सर, पोस्टरच लावले,
त्याचा बाईट घ्या महत्वाचा. हा, ह्यांच्याकडून घ्या, ह्यांच्याकडनं घ्या तुम्ही,
कोण
पोस्टरच लावले नाही.
मला ह्यांच्याकडनं घ्या.
एवढा भारी पिक्चर दाखविले.
आता संपूर्ण महाराष्ट्रभरामध्ये हा चित्रपट प्रदर्शित झाला आहे आणि बऱ्याच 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 थिएटरवरती चित्रपट दाखवण्यात येतो आहे. आपल्यासोबत एक दिव्यांग आहेत, आपण त्यांच्याकडनं आता बघा ना, एक प्रेरणादायी व्यक्तिमत्व किंवा प्रेरणादायी नेतृत्व कसं असतं याचं एक जिवंत उदाहरण म्हणजे हा जो मुलगा आहे तो चित्रपट बघायला काय भावना घेऊन आला होता तो चित्रपट बघायला?
एकदम भारी आहे सर, आताच बघितलो पण पोस्टरच नाही.
पोस्टर लावलं नाही.
हा,
काय वाटतंय मनोज जरांगे बाबत?
छान
चित्रपट बघून तुला काय वाटलं?
वाटलं म्हणून तर आलो ना मी.
हां, तू आला.
तर बघितलं तर ह्या सगळ्या तरुणांच्या भावना आहेत आणि ते आवाहन करतायत की ज्या पद्धतीने आपण हॉलिवूड बॉलिवूड चित्रपट बघण्यापेक्षा अशा एका प्रेरणादायी व्यक्ती असो किंवा जे संघर्ष होता ज्यांचं नाव आता संपूर्ण महाराष्ट्रभर गेले अशा व्यक्तीचा चित्रपट नक्की बघ किती चालेल किंवा आता येणारी हा चित्रपट नेमका समाजामध्ये कसं जाईल हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं असणार आहे. माझ्या सकाळ शिंदेसह मी चंद्रकांत सूर्यवंशी, जनमन तक, लातूर.